गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला या मंडळी, आता तुर्तास तरी आधी नाश्ता करू मस्तपैकी छान. या मस्त इथे फ्लॉवरची भाजी आहे, आज खूप दिवसांनी फ्लॉवर केला मस्तपैकी, आणि चपात्या आहेत गरम गरम मस्त. तर चला या मस्तपैकी भाजी चपाती खाऊ. नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो आहे इकडे भायखळा स्टेशनला.
ते जरा झाडं
भायखळा स्टेशनला ईस्टला आलो आहे. इकडे ते आम्हाला इकडे काकांनी सांगितलेलं ते ॲग्रिकल्चरचे इन्स्ट्रुमेंट असतात ना, सगळे साहित्य, कैची, कटर, खुरपं, पंप वगैरे ते सगळे इकडे भेटतात. तर आता आम्ही तेच बघायला आलो आहे. नाही आलो तर वेगळ्या कामासाठी, पण आता उतरलो भायखळाला, भायखळा ईस्टला चाललो आहे
काढलं तुला माहित आहे पावसात किती काम लागतं आम्हाला करायला.
चाललो आहे. बघू इथे आंबेडकर रोडवर दाखवते ते भायखळा ईस्टला. अरे समोरच आहे रतनशी ॲग्रो, समोरच आहे एकदम रतनशी ॲग्रोटेक समोरच आहे बाय भाई भायखळा स्टेशन.
हम्म.
आणि इथनं उतरलं की हे समोर ईस्टला शेवटच्या डब्यातनं उतरलं ना फास्ट ते लोकल ट्रेनमधनं, हे समोरच आहे बघा. आता आपल्याला क्रॉस करून जायचं आहे.
काय आपल्याला मग कुठं जायचं कुठं जायचं?
मग आता आपल्याला जायचं आहे.
फुलाच्या खाली जायचं असं ना, फुलाच्या खाली.
हे बघा आम्ही शेवटी आलो इथे, बघत बघत आलो होतो. रतनशी बेलजी शहा ॲग्रो हॉर्टिटेक, सगळं seeds, plant, pots, garden tools, lawn mowers, sprayers, insecticides, fertilizers, soil mixtures सगळे इथे भेटतात. बाजूला आहे बघा, तुम्हाला जसं सांगितलं तिकडे बा ते भायखळा स्टेशन आहे, तिकडनं रोड क्रॉस करून उतरलात ईस्टला की इकडे समोरच रोडच्या रतनशी ॲग्रोटेक बघा. आणि आम्ही इकडे सगळे ते इन्स्ट्रुमेंटच आहे सगळे बघा, स्प्रिंकलर्स वगैरे आहेत, सगळे स्प्रिंकलर्स आहेत. हे असे स्प्रिंकलर्स असतात ना, पाण्याच्या प्रेशरने फिरणारे स्प्रिंकलर्स आहेत. कटर,
हे बघा.
मोठे कटर आहेत, कैचे आहेत, खाली खुरपी वगैरे सगळे, सगळं साहित्य आहे शेतीचं बघा सगळं. हे आपण माती काढतो त्याचं पण आहे हा समीक्षा.
हो तेच बघ, ते घ्यायचंय ना. कुठे घेऊया, मोठे घेऊया का छोटे घेऊया? हे बघा, हे घेऊया. हे
हे कशाला थांब, प्राईस काढून बघू दे का.
असू दे ना, घेऊया. हे बघा इथे लिहिलेले ऐंशी रुपये, जास्त नाहीये.
बघा सगळं पशुखाद्य वगैरे पण भेटतं इथे, प्लांट्स वगैरे, प्लास्टिक सिरामिक पॉट्स वगैरे,
आपल्याला हे बघायचं पावर काहीतरी काय जाळी.
नेट आहेत बघ ते आंबे काढायचं,
हे बघ ऐंशी रुपये, जास्त नाही मग.
कोयती वगैरे बघा इथे.
हे बघा, हे घेतात तनुचे बाबा. हम्म. हम्म, बघू ते.
माती वगैरे भरण्यासाठी आहे.
हां, एक एक घेऊया आपण हं. हे सगळं एक एक. कुदळ घ्यायची होती ना आपल्याला?
कुदळ, फावडं सगळं आहे. ह्या पण अशा छोट्या ज्या म्हणजे कैच्या आहेत, ज्या फांद्या वगैरे तो तो ह्या अतिरिक्त फांद्या वगैरे तोडायच्या असतात ना, ह्या कैच्या.
हे बघा हे.
अरे लागली मला हाताला.
ही लागली.
अरे बघा. हम्म, आणि ती ट्रिपलवाली दाखव ना, ती ट्रिपलवाली किती?
ही सतराशेची, सतराशेची.
नाही पण बघू ना, ही कितीला आहे?
ही सातशेची.
हे चांगली आहे ना.
ती भारीतली आहे ट्रिपलवाली.
खराब हो जाएगी.
ही ट्रिपलवाली.
ट्रिपल आहे जे चांगले आहे ना. हे बघा लॉन, हे सगळं मिल वगैरे सगळं आहे.
मस्त हे हे हो.
हे बघा, मोठे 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 इन्स्ट्रुमेंट्स पण आहेत तिथे माती उकरायचे.
हे नाही माती उकरून टाकतं याचं. एवढं मोठे.
हम्म, छान आहे. हे काय वरचं कैचीच आहे ही?
ती पण घ्यायची. महागातली घ्यायची सगळ्यात जास्त.
किती नाही, हे पण ही कैची आपल्या उपयोगाची नाही.
या आंबे, मला वाटतं आंब्यांच्या फांदे बिंदे मारायला.
हां, इकडे सगळं विविध खतं आहेत सगळी.
हे बघा, हे बिया आहे फुलांच्या.
हे बघा सगळी खतं आहे ती. हे बघा, आता आम्हाला यातलं जास्त नॉलेज नाही म्हणून आम्ही इथे काय घेत नाही जास्त. आणि अशी प्रत्येक भरवची खतं आहेत. कॅस्टर केक, हे बघा असं काहीतरी ह्याचं हे लॉन मेकिंगचं पण आहे. लॉन मेकिंगचं पण खत आहे इथे. लॉन मिल, सगळ्या फुलांच्या बिया वगैरे आहेत.
फुलांच्या बिया
हे बघा अमरथनस अशा बिया आहेत.
फ्रेश झेंडू.
प्रत्येक प्रकारच्या बिया आहेत इथे.
शो पीसवाले सगळे.
हे बघा सगळे शूज. हे बघा झेंडूचं पण आहे इथे,
हम्म.
विविध प्रकारचे झेंडू. हे भाज्यांचे आहेत ना. सॉल्ट,
बी आहे का काय काय माहित, मला वाटतं खत आहे वाटते का बी आहे काय माहित. काय आहे मॅडम? बी आहे का खत आहे?
हे सोडे हे खत आहे फळभाज्यांचं.
खत आहे ना, खत आहे हे भाज्यांचे.
त्या खालच्या बिया आहेत.
हे सगळ्या बिया आहेत ना?
हे सगळं बिया आहे. आणि हे सोडियम बायकार्बोनेट.
ते हे आहे, ते वॉश करायला झाड.
अच्छा अच्छा, सोडियम बायकार्बोनेट हे प्रत्येक झाडाला यूज होते.
सगळ्या झाडांना धुवू शकता, फळांना फळांना पण धुवत होता येतं ते वॉश करण्यासाठी.
अच्छा
ते वरचं पाण्याचं पी एच कंट्रोल करण्यासाठी ॲक्टिव्ह चारकोल टाकतात मग आपण.
अच्छा अच्छा, ॲक्टिवेटेड चारकोल.
ते ह्युमिक ॲसिड रूट स्ट्रॉंग करण्यासाठी टाकतात.
झाडांना टाकायचं ना?
हम्म.
कंपोस्ट कंपोस्ट खत पण आहे याच्यात. वेगवेगळ्या प्रकारचे खत आहेत इथे.
नर्सरी.
फळं फळं बिया वाढण्यासाठी वगैरे आहेत इथे. इथे सगळी कीटकनाशकं वगैरे आहेत, भाज्यांच्या बिया वगैरे सगळ्या आहेत. वेगवेगळ्या फळभाज्यांचे बिया आहेत बघा, वांगी, कारली मोठे आहेत. हा हा
नंतर मग ते गेलं नंतर मग दुसरं वेगळं.
भेंडीचं पण बी आहे, भेंडी.
भेंडीचं पण आहे, घेऊया का? रॅडिश, मुळा, लॅटियस, फ्लॉवरचाच प्रकार आहे वाटतं. ह्या वेगवेगळ्या भाज्या आहेत, कॅप्सिकम. हे बघा रेड कॅबेज, त्याचं पण बी आहे. बरेच काय साहित्य आहे इथे. हे बघा वेगवेगळ्या फळ बियांचं हे आहेत, सीड्स आहेत,
काकडी घ्या.
फळभाज्या वगैरे, भोपळा,
खाणार बोल पप्पा पप्पा काय तू नाही खाऊ शकत.
शेणखत वगैरे पण आहे इकडे. आता ह्या मोठ्या कुंड्यांचं सेक्शन आहे ते. हे स्पंज, याच्यावर शेत काय आहे, फोम आहे, रोपं वगैरे करण्यासाठी आहे ते. प्लांट्स आहेत शोचे, छोटे छोटे प्लांट्स, आकर्षक कुंड्या, मोठ्या मोठ्या कुंड्या पण आहेत. शोभिवंत कुंड्या आहेत सगळ्या.
चलो.
हां, सगळ्या गुलाबाचं शेती म्हणजे शेती रिलेटेड, म्हणजे झाडांच्या रिलेटेड तर सगळ्या वस्तू आहेत इथे. हां, आणि सगळं आपला महाराष्ट्रीयन स्टाफच आहे, सगळं माहिती वगैरे छान देतात इथे.
गाजर आहे, गाजराचं आहे, कोरिअँडर म्हणजे कोथिंबीर वगैरे त्याचं पण बी आहे. क्लस्टर क्लस्टर बीन्स, गवार वगैरे, फराशी, असं पंप्स आहेत, झारी आहेत. हे छोटे स्प्रिंकलर्स पण आहेत, शॉवर्स आहेत छोटे छोटे. बघा, ह्याच्यात छोटे छोटे रोपं लावू शकतो आपण. मस्त छान ना भायखळ्याला. हे बघा, आम्ही शेवटी आलो इथे, बघत बघत आलो होतो. रतनशी वेलजी शहा ॲग्रो हॉर्टिटेक, सगळं seeds, plant, pots, garden tools, lawn mowers, sprayers, insecticides, fertilizers, soil mixtures सगळं इथे भेटतात. बाजूलाच आहे बघा, तुम्हाला जसं सांगितलं तिकडे बा ते भायखळा स्टेशन आहे. तिकडनं रोड क्रॉस करून उतरलात ईस्टला की इकडे समोरच रोडच्या रतनशी ॲग्रोटेक बघा. आणि आम्ही रिकाम्या हाती नाही चाललो, इथे बऱ्याचशा गोष्टी घेतल्या आम्ही, खरेदी केल्या, आपल्याला उपयोगी पडतात.
खरेदी केल्या,
जसं आम्ही आपण बेन्नी वगैरे करतो, कैची वगैरे घेतली इथे, स्प्रे वगैरे घेतलाय.
पार घ्यायची राहिली आता.
अजून पार घ्यायची राहिली, पण पार इथे भेटत नाही.
आम्हाला कोणीतरी पार गिफ्ट करू.
<laughs> चला, हे बघा सगळं बाहेर सगळं असं सा दिसतं साहित्य, मस्त आहे. तुम्ही कोणी इथनं खरेदी केली असेल तर सांगा.
वरल्या टाकीमध्ये ते बघा, कोणत्या टाकीकडे आपली धारी आहे पाणी घालायची.
हम्म ते आलो त्या दुकानात स्टेशन ह्याच्या ॲग्रो ॲग्रिकल्चरच्या. अरे फास्ट ट्रेन आली होती, गेली यार आपली ते फास्ट ट्रेन आली होती. आणि आता इथे आपण आलो आहे ग्रॅज्युएट वडापाव सेंटर, भायखळा भायखळा स्टेशनच्या इथेच ईस्टलाच आहे, बरोबर समोर. तर समीक्षाने घेतले मंचुरियन भजी, मी बघतोय भजीपाव निघतायत का. चला समीक्षा बोल तरी, खायला तरी बोलो. <laughs> मी भायखळ्याचं काम उरकून इथं आलोय मस्जिदला. समीक्षाचं काहीतरी काम आहे, ते करण्यासाठी आलो इथे. भायखळा स्टेशनला आम्ही मात्र आलोय वेस्टला. इकडे आलं की बाबा लय गर्दी असते इकडे. संध्याकाळी ऑफिस सुटायचा टाईम आहे, त्यामुळे भरपूर गर्दी असणार. हां, आणि इकडे तशी पण गर्दी असतेच, मार्केट आहे ना.
माझा व्हिडिओ शूट करा ना,
<laughs> बघा बोलते माझा व्हिडिओ शूट करा.
हो, असं सामानाच्या जुनी मुंबई, जुनं मुंबईतलं मार्केट सर्वात मोठं मस्जिद. हे बघा सगळं असं इकडे आलात की तुम्ही असं सगळे तुम्हाला सीन दिसतील. पण इथे बरं आहे. आता समीक्षा कुठे घेऊन चालले काय माहिती. सगळे ट्रेडर्स. ॲक्च्युली रमजानचा पवित्र महिना पण चालू आहे, त्यानिमित्ताने आपले मुस्लिम बांधव पण खरेदी करतायत. आता ॲक्च्युली रोजा सुटायचा टाईम झाला असेल, होईल थोड्या वेळाने. अत्तर वर्दळीचे, मुंबईतल्या वर्दळीतल्या ठिकाणांपैकी हे एक ठिकाण आहे. बघा रंगीबेरंगी शेवया, शिरकुर्माच्या छान छान शेवया. चला आता आपण युसुफ मेहर अली जो रोड होता हा बघा पलीकडच्या रोडवरून आत आलोय. काय माहिती कुठे घेऊन चालले. युसुफ मेहर अली रोडवरनं असं आत शिरलो आहे आपण. असं मिशा बघा पाठीवर सामान घेतलंय सगळं आणि चालले. मस्जिदला पण आलो या दुकानात. हे बघा झांजीकर स्ट्रीट, झांजीकर स्ट्रीटला आहे. इथे पण सगळं साहित्य भेटतं बघा, खुरपं वगैरे सगळं.
बरं, चल पटकन येऊया, राहू दे.
इथे पण आम्ही आता पार वगैरे घेतली आहे, ती नंतर जाताना पॅक करायची आहे. इकडे आलोय बघा मुंब मोहम्मद अली रोडच्याच इकडे बाज बाहेर बाजूला आहे. समीक्षा गेली पुढे, खूप वर्दळ आहे इकडे. आता रोजा सुटायचा टाईम होईल ना. हे बघा मस्त फ्रूट, इफ्तारला सुरुवात होईल बघा. फ्रूट्स वगैरे आले बघा इकडं, खाण्यापिण्याचं सगळं सामान. हे बघा कबाब, हे बघा गल्ल्या सगळ्या सजल्यात, भजी बिजी.
आता आलोय मंडळी आम्ही मस्जिद मस्जिद बंदर स्टेशनला आणि आता निघालो आहे.
आली.
ॲक्च्युली ऑफिस सुटण्याचा टाईम आहे, भयंकर गर्दी आहे. बघू आपल्याला चढायला भेटते की नाही. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून दुसरं स्टेशन आहे. बघू आता गर्दी असेल तर जाऊ दे. ट्रेन येते, ऑफिस सुटायचा टाईम पण आहे. आणि आमच्याकडे ॲक्च्युली आज हे सगळं हेवी सामान आहे. सामान कमी आहे पण त्याचे वजन जास्त आहे. असो, ट्रेन तर आली.
ठाणे ठाणे
आज पण आम्हाला गर्दीच सापडली, पण कसं तरी आलो बाबा. भयंकर म्हणजे भयंकर गर्दी होती. नेमकं ठाणा ट्रेनमध्ये चढलो आणि त्याच्या आधी दोन स ए सी लोकल गेलेले आम्हाला माहितीच नाही आणि आम्ही त्या ट्रेनमध्ये चढलो. बाप रे बाप, कसलं रे भयानक गर्दी. घाटकोपरला उतरताना हालत झाली आमची. असो, <laughs> तर आम्ही हां आम्ही गेलेलो तिथनं काय काय सामान आणलं बघा मंडळी, दाखवतो तुम्हाला. मंडळी आम्ही त्या स्टोअरमध्ये गेलो होतो ना, ते भायखळ्याला, त्या बघा तिथनं काय काय वस्तू आणले बघा.
त्रिशूळ घेतलंय.
हे त्रिशूळ, त्रिशूळ नाही, हे ॲक्च्युली खुरपं टाईप आहे.
त्रिशूळ.
आपल्याला जमिनीत माती खोदून हे करायला, जर आपल्याला काही खड्डे वगैरे भर वगैरे टाकायला माती हे करायची असेल तर तिथे आपण टाकू शकतो. आणि हे माती उचलायला किंवा खड्डा खणून अशी खड्ड्यातली माती वरती काढायला हे करायला उपसायला हे बरं आहे.
ही माती उचलायला आणि खुरप.
पण रिजनेबल रेट पडले आम्हाला, खूप छान रिजनेबल रेट पडले. म्हणजे आम्हाला पडले असं आम्हाला, आम्ही कधी या वस्तू खरेदी करत नाही त्यामुळे आम्हाला रिजनेबल वाटले. तुम्हाला काय माहिती कसे वाटत आहेत. आणि हे बघा, हे खुरपं, हे खुरपं त्या स्टोअरमधनं घेतलं आपण.
खुरप
ही फांदी कापायची कैची, हे बघा पॅक करून आणले पार.
आणि ही कैची, तुमचं नाक कापायचं ह्याच्याने.
त्यांनी कैची दिली आपल्याला. आपण ती मोठी थ्री तीन ब्लेडची नाही घेतली, हे दोनच ब्लेडची घेतली.
एवढी मोठी
पण ह्याला तिसरं ब्लेड आपण ॲडजस्ट करू शकतो असं त्यांनी सांगितलं आहे.
पण आपल्याला काही गरज नाही.
गरज नाही, आवश्यकता वाटत नाही, कारण आपला काही छोटा एवढा मोठा पसारा नाही आपला. ठीक आहे, हे तिथनं घेतलं.
आणि हे फावडं.
आणि हां नाही ते त्या वस्तू दाखवणार, हे पावडर दुसरीकडनं घेतलं ना आपण. त्यानंतर आपण तिथे हा बघा स्प्रे घेतला छोटासा. त्याकडे मोठे बकेट होते पण ते बघू ते आपण ते मोठे बकेट लय महाग होते. आणि ढिला केला मग आणि छोटं असं आहे स्प्रे म्हणजे झाडांना औषध फवारणी वगैरे उंचावर नाही.
हा ढिल्ला केला तर मोठा स्प्रे येणार, टाईट केला की लांबपर्यंत जाणार. आणि ह्याच्यात बी आहे,
ॲक्च्युली मोठ्या उंच झाडं वाढली की त्याला फायदा नाही, त्याला मोठा स्प्रे लागेल. आपण पण बघू भविष्यात आपण बघू आणू. त्याच्यानंतर हे आतमध्ये बी आहे, काकडी आणि करेलाचं बी आहे, कारलं करेला.
बी आहे काकडी आणि कारलं.
आणि हे हे पेस्टिसाइड्स आहेत. पेस्टिसाइड्स म्हणजे हे आहेत, हे बघा हां क्रेडी वगैरे मारायचं हे औषध आहे.
ते औषधं टाकायचे किडे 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 ना
अरे बघा, हे बघा.
आणि झाडाची वाढ छान होते.
आणि हे सुद्धा ते औषध आहे, बुरशीनाशक वगैरे, फंगर्स, झाडाला जे फंगर्स वगैरे पकडतात ना ते औषध आहे.
हे बुरशीनाशक आणि हे खत
हे लिक्विड आपण आंब्याच्या कलमांना वगैरे मारतो ते.
आणि खत आहे.
हे खत आहे, हे जैविक खतच आहे ॲक्च्युली, केमिकल आम्ही कुठलेही यूज नाही करत आहे. हे बघा असं आणले. हे लीक झाले वाटतं, बघ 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 हे हे बघ
आणि हे नाही, माझे हात ओले झाले नाही आणि मी हात लावतो.
हा काय
हम्म.
लीक झाले ना,
उघडले.
दबलं असेल ना ते.
हा, लिंक.
ते बंद करून ठेव, बंद करून ठेव, बंद कर चांगलं. आणि त्याला पिशव्या लावा सगळ्यांना, कारण केमिकल असेल शेवटी थोडंफार.
हम्म. आणि हे
ही पार हे फावडं आम्ही मस्जिदला गेलो तेव्हा ते मस्जिदवरनं आणले आम्ही हे.
तिथले
तिथे तुम्हाला दुकान दाखवलं ना, ते मस्जिदच्या दुकानात हे घेतलं.
पार.
आणि ही पार या आपल्याला बरी पडते, कारण दरवेळेला आम्ही बाजू आमच्या शेजारीकडून आणायचं, शेजाऱ्यांकडनं आणायचं, अर्थात ते द्यायचे पण आम्हाला. आणि आता ही पार आणली. एवढ्या सगळ्या वस्तू आम्ही त्या गर्दीतनं घेऊन आलो. अर्थात <laughs> आम्हाला आम्हा आमचं असं असतं, आगंतुक कधी मुहूर्त उठतो. चांगली पार आहे, आपल्याला बरं पडेल खड्डे वगैरे खणायला वगैरे छान आहे. तर चला असं सगळं साहित्य आणलं आहे. आणि मग समीक्षाचं तिकडनं थोडंसं काय ते प्र तिला प्रेझेंट पॉकेट वगैरे घ्यायचे होते, ते तिथनं घेतले आम्ही. असं चालायचंच. तर आपलं गावचं सामान आपल्याला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू होतो, आपण जाणारच होतो एक दिवस ते आणायला, आणि आज अचानक गेलो, बरं झालं. समीक्षा कसं झालं आज गर्दीचा अनुभव जरा सांग.
भरपूर गर्दी बाबा, चेंबले मी गर्दीत.
<laughs>
मला वाटलं मी उतरते की नाही काय माहित आता गर्दीत मग.
ना असं चला मंडळी, आता हे सामान तर आणले.
मग असं झालेलं.
चला चहा वगैरे आत्ताच आला, घरी यायला उशीर झाला. चला खिचडी भात केला इकडे, खिचडी भात खायला बसलोय. काय बोललं असू द्या आमच्यासोबत.
तिथली बात तिथली.
किटली भात.
कैवल्यच्या भाषेत शिकली जाते ना हे.
आता रात्रीचे साडेबारा झाले तरी समीक्षाचं झेरॉक्स काढण्याचं काम चालू आहे. एकाचे कोणतरी झेरॉक्स काढायचेत, झेरॉक्स काढायचं काम चालू आहे. मग समीक्षा, अजून आपल्या इकडे झेरॉक्समध्ये नवीन काय आहे, अपडेट काय आलं आहे?
फोटो.
आपण फोटो काढतो ना, म्हणजे जसेच आपण स्टु स्टुडिओजमध्ये फोटो काढतो तसं आपण फोटो काढतो.
छोट्या कॉप्या.
प्रिंट म्हणा, पासपोर्ट साईज फोटो म्हणा, फोटो नसेल तर मोबाईलमध्ये फोटो काढून त्याचा आपण प्रिंट देतो ना. त्यासाठी वेगळा पेपर आहे, त्या वेगळ्या पेपरवर एकदम डिक्टो आपण तशीच प्रिंट देतो फोटो.
हम्म.
आणि जर कुणाच्या मोबाईलमध्ये फोटोज असतील तर ते ते त्यांना प्रिंट करून पाहिजे असतील पी व्ही सी ह्याच्यावर कार्डावर, तर ते सुद्धा आपण देतो ना. हो, म्हणजे हे नवीन अपडेट आहे आपल्याकडे. तर असो, कुणाला आमच्याकडे फोटो वगैरे मारायचे असेल म्हणजे आपल्या विभागातली असतील लोकं, तर त्यांनी सांगा पटापट. हा साडेबारा झालेत आणि आपलं काम चालू आहे असं. तर मंडळी आता समीक्षेचं काम चाललं आहे, म्हणजे आता थोडंसं बाकी आहे. असं असं आमचं दिवसभर सगळं काम असतं. हा, आणि आज तर खूप वैताग आला आहे.
अरे ते मम्मी.
तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा आवडला वाटला? आज आपला बाहेरचाच व्हिडिओ होता, म्हणजे आपण टूर केली होती, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण होती. जर कुणाला त्या स्टोअरला भेट द्यायची असेल, अर्थात आमच्यापेक्षा आधी गेली असतील लोकं, तर तिथे भेट द्या. खरंच चांगल्या उपयोगी वस्तू भेटतात तिथे. फळं बियांपासनं सगळं, म्हणजे शेतीचे इन्स्ट्रुमेंट्स, पंप वगैरे सगळं सगळं स्प्रिंकलर्स वगैरे सगळं भेटतं आहे. खतं भेटत आहेत, भाज्यांची चांगली चांगली बियाणं भेटत आहेत. त्याच्यानंतर खतं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, फर्टिलायझर्स आहेत, केमिकल्स आहेत. केमिकल्स म्हणजे बुरशीनाशक वगैरे असे, फंगर्स वगैरे असे असे बरेचसे हे आहेत त्यांच्याकडे. स्प्रे आहेत, फ औषध फवारणीचे पंप्स आहेत. तर नक्की भेट द्या. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. तर चला मंडळी, आता व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.